चला तर हाय मित्रांनो, गुड इव्हिनिंग. काय म्हणते बकुळा?
काय नाही, चालली बड्डेला.
हां, तर अश्विनीच्या दाजीचा बड्डे आणि दाजी आणि ज्ञानेश्वरीचा बड्डे आणि त्यांच्या बड्डेला अश्विनी नाही जाणार असं होणार होणार आहे का?
हो, आमचा दाजींचा बड्डे. नाही की.
आणि तिकडं रविदादाचे दोस्त मंडळी आले, काय पाहुणे आल्यात. तर चला आपण बघू सगळीजण कोण कोण आले, कसं नियोजन आहे. केक कापायचा आहे, मस्तपैकी केक कापायचा आहे. चला कोण कोण आले. ए आणि मित्रांनो, आमच्या रेश्मा वहिनीला फोन आणलाय. हा, आणि फोन
नाही, भाऊने आणलाय, भाऊ वापरणार आहे नाव फक्त वहिनीच आहे.
बर्थडे कोणाचा? आणि
हा, तर बड्डे आमच्या रविदादाचा आहे, पण आमच्या वहिनीला दादानी चक्क एक लाख तीस हजाराचा रेश्मा
तसंच असतं उलट.
अरे काढकी व्हिडिओ व्हिडिओ नवीन फोन मध्ये रेशमाच्या.
वहिनीला.
मोबाईल कुठे आहे माझ्यावाला?
हा हा तर आमच्या रेश्मा वहिनीला स्पेशल एक लाख तीस हजार
का मग बापांना इकडे लगेच
तीन कॅमेराचा फोन.
रुपये. हा,
वापरणार कोण आहे पण
हम्म, चला.
रेश्मा वहिनी आणलाय म्हणे रेश्मा वहिनीला. मग आता बड्डेला कोण कोण आलंय? दीपक आलाय, आमचं निलेश नागवे दाजी डॉक्टर, बोरीचे डॉक्टर, इकडं आमचं बाहुडू नाना आल्यात, पुन्हा सचिन नाना आल्यात, <laughs> पुन्हा अश्विनी आहे, तिकडं आमचा सूर्या डॉन आहे, चिऊ आहे, अनुष्का आहे आणि सगळीजण मस्तपैकी आल्यात.
नेहमीच आणि माझं एका दिवशी असतं बडी ये ने बाळा. चला कापा. कोण काढतंय व्हिडिओ? या जवळ सगळे या पोरांना पिल्लांना या.
या पोरांनो, चला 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 चला.
अख्ख्या महाराष्ट्रात असं असून पहिल्यांदाच.
हा, माय बाप लेकीचा वाढदिवस आणि
ज्ञानो काय वाटतंय ग? ज्ञानूला आमच्या लय भारी वाटतं. ज्ञानूच्या मामाने केक आणलाय तो का मामा माग उभा राहिला, दोन्ही
हा हा
हे धर
केक घेऊन आले तर वाढू झालं, पण ती गेली शाळेत, तिचं सगळं
हा
धर ने नेहमीच्या हातात धर.
आवरलं ओके मध्ये.
मी काढू का?
चल चिवले हात लावू लाग.
हा चला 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 सगळी.
तू थांब तिथं. चला, थांब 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 थांब,
चला हात लावू लागा.
हा
मला हे चालू करू दे तुझं.
जवळ थोडं एक समोर हिथनं वड माग
हा
हॅपी बर्थडे
संध्या.
बापलेक म्हणायचं.
ज्ञानू काका.
बापले म्हणायचं.
हा.
काय अश्विनी?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dnyaneshwari, happy birthday Ravi Shinde.
Dnyaneshwari आणि ज्ञानेश्वरीचे पप्पा.
<laughs> चला तर मस्तपैकी दादाचा असा वाढदिवस साजरा झाला मित्रांनो.
नीट धर चिवे.
सगळ्यांनी केक चारा थोडा थोडा.
हा दाजीबा,
दाजीबा
चिऊ चार बाळा ज्ञानूला
छान छान छान.
त्यांनी नाव पण
काकाला.
थांबा.
काय टाकलंय बघ की भारी.
<laughs>
गोटम टाकायचं तर परत ओळखायची नाहीत पण
काकाला चार, काकाला.
टाकायचं चा चारा सगळ्यांना
राहू दे. बघ त्यांना तर केलं. मला नाही.
अरे अगा
आहार खा.
हो.
लाडकी बायको.
मला काय वाटतं असं तू माझी मम्मी.
हम्म.
अगं तू चार बाई ज्ञानूला, काय लगेच काही करते.
हा पुरी झाली
छानपैकी वाढदिवस.
झालं लेकराकडे बी ध्यान दे जरा.
बर तर हा तुला आधी बाबा
हा, त्याला म्हणावं लागतंय मी राहिलो म्हणून, ध्यान दे जरा त्याच्याकडं.
सगळ्यात चाललंय मला, मी राहिलो सगळ्यात मागे ना.
हा रुपयाला गुलाबाचा फुल.
ह्यांना काढू. त्यांना
त्याला गुलाबाचं बोल.
चला संध्याला हा हा
भरवतोय.
अहो त्याला तरी धरायचं माहीत काय तुम्ही पण.
Bye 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 bye.
ए फोटो काढ आमचा.
अण्णा जा की.
खाल्ला की मी. बघा.
ए मोबाईल लावा, फोटो काढ आमचा.
चला तर छानपैकी.
ओके, जय हरी रामकृष्ण हरी.
मला वाटतं किती दिवस वर्षातून घरी असतील तर आपल्या बर्थडेला.
बारा
अयो, आयफोन पडला.
उद्घाटन तर केलं बाबा.
उद्घाटन तर झालं आयफोनचं.
मम्मीला अटॅक येईन.
नाही काय आता येईल करू.
दाजी टाकताना मला सांगा.
गप केला का?
खरंच
नाही का?
पाडते खाली फोन.
लावता तुम्ही.
तर असू द्या, खरंच बाईला फोन आणलाय आमच्या, गिफ्ट दिले दाजींनी तिला.
पप्पा स्टोरेज भरली.
तिचा पहिला फोन खराब झालता आहे ना बाया, म्हणून तिला हो काही असा फोन आणलाय मस्तपैकी छान.
हम्म. हा निघला.
असू द्या, तर झाला असा बर्थडे केला साजरा.
हाय हो हो.
कधी आहे?
वर तर खायचं राहिलं नाही बरं.
हो, ती वाढदिवसाला भाचीच. हम्म.
कुणीतरी पाच लागला सगळ्यांनी क्रीम.
धर रे दादा, मला नाही
वाढदिवस आहे, दाजी का काय तिकडून आलेलं.
झाला एकंदरीत काय झालं मित्रांनी, केक आणला. केक मला शक्यतो करून जास्त आवडत नाही ते, अं, पण तरी बी म्हणलं बाबा चला.
अगं सगळ्यांना वाटा की आणि
धर ज्ञानू.
आईला बकेल चारायचं राहिला तर.
नको मला.
अगं खा, अगं खा बके खा.
मा पप्पानी चालत नाहीत ना.
झाले कसं
हम्म. आणि खा की सगळा.
खाऊन टाका.
घ्या.
झाला एकंदरीत ज्ञानेश्वरीचा आमचा बर्थडे झाला. सगळ्यांनी सकाळ खूप शुभेच्छा दिल्या सर्वांना, thank you.
खा खा तू खा की.